Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं जे workout routine आहे ना ते शेअर करणार आहे. म्हणजे ब्लॉगची सुरुवातच जी आहे ना तर ती माझ्या वर्कआउटपासून करणार आहे. वर्कआउटला आले होते मी सकाळी 5:45 वाजता आणि आता वाजलेले आहेत 7:30. वर्कआउट झालं आहे, सगळे गेलेले आहेत, फक्त ही माझी फ्रेंड जी माझी वर्कआउट पार्टनर आहे ती नेहमी माझ्यासोबत असते.
हाय
आम्ही दोघीसोबत असतो वर्कआउटला. आणि उद्यापासून आम्ही दोघींनी 21st म्हणजे 21 दिवसाचं चॅलेंज वेट लॉससाठी करणार आहोत. आणि तसं तर 2 महिन्यामध्ये मी 6 किलो वेट कमी केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. कदाचित तुम्ही माझे लास्ट जे ब्लॉग आहेत 1-1.5 महिन्यापूर्वीचे तुम्ही ते पाहू शकता. आणि आज पहा वर्कआउट झाल्यानंतर जेव्हा वर्कआउट पूर्ण होतं ना तर तेव्हा जर आपला हा टी शर्ट आहे ना तो पिळला ना तर असं वाटेल की तो धुतला आहे. म्हणजे एवढं एनर्जेटिक वर्कआउट आमच्या मॅडम घेत असतात. जर तुम्हालाही माझ्यासोबत वर्कआउट करायचं असेल तर आमची ऑनलाईन ऑफलाईन पण बॅच असते, तुम्ही माझ्या मॅडमसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर ह्या आहेत आमच्या कोच रेणुका महाले मॅडम, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हाय. येस, माझं नाव रेणुका संजय महाले आणि माझा फोन नंबर आहे. ॲज अ फिटनेस आरोग्य सल्लागार म्हणून मी काम बघते आणि कोमलसारख्या मुलींचे, मुलांचे आणि आपल्या वयस्कर लोकांचे जरी जे काही प्रॉब्लेम आहेत, BP, दमा, डायबिटीज, हे सगळे वजन जास्त किंवा कमी असल्या कारणाने हे अप अँड डाऊन चालू राहतात, आपले डिसऑर्डर चालू होत राहतात. जसं की मला PCODचा प्रॉब्लेम होता, थायरॉईडचा प्रॉब्लेम होता, जीव घाबरा व्हायचा. मी 3 महिन्यांमध्ये 18 kg weight loss केलेला आहे. 4 वर्ष झालेले आहेत ह्या फॅमिलीमध्ये. अजून तुम्ही बघू शकता मेंटेन आहे. येस, कुठे काही फॅट नाही, कुठे काही पोट नाही. येस, तर तुम्ही सुद्धा माझ्याशी जॉईन करू शकतात. माझा पत्ता आहे गणेशनगर, गल्ली क्रमांक 16, यशवंत अभ्यासिकाच्या खाली बेसमेंटमध्ये मोर्या कॉम्प्लेक्स, अमोल कासार डॉक्टरच्या समोर, स्वयंवर मंगल कार्यालयाच्या शेजारी. माझा फोन नंबर आहे 8421252684. Yes yes Komal.
तर तुम्हाला माझ्यासोबत वर्कआउट करायचं असेल तर नक्की मॅडमसोबत कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही बॅच अवेलेबल आहेत. आणि ज्या मॅडम तुम्हाला आत्ता बोलल्या त्यांचं एज जवळपास 46 इयर, 42 आणि त्यांच्या मुली माझ्या एजच्या आहेत. त्यांना पाहून असं वाटतच नाही, <laughs> माझी त्या मोठी बहीण वाटतात आणि जास्तीत जास्त आमचं डिफरन्स 2-3 इयर्सचा असेल असं वाटतं, पण असं नाही आहे. त्यांना 2 मुली आहेत माझ्या एजच्या आणि त्या एवढ्या फिट आहेत ना की त्यांना पाहूनच आम्ही मोटिवेट होतो. तुम्ही नक्की माझ्यासोबत जॉईन व्हा उद्यापासून रोज सकाळी 6:30 वाजता. अदरवाईज त्यांनी त्यांचा नंबर तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे, एकदा नक्की त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा.
4 5 6 7 8 9 5 6 7 8 9 7 8 9 10.
सकाळी सकाळी वर्कआउट केलं ना तर दिवस खूप छान जातो. आणि तशी मी खूप आळशी झाले होते. 2-4 दिवस माझी सुट्टी झाली होती आणि 2-4 दिवसाच्या नंतर आज मी परत वर्कआउटला गेले. आणि म्हणजे पाऊस होता आणि घरात भरपूर कामही होती. त्रिशाचा बर्थडे आहे आणि त्याचं प्लॅनिंग जे आहे तर ते आमचं सुरू आहे.
काय?
आणि तसं तर शॉपिंग 8 दिवसापासून सुरूच आहे. हे आणायचं, ते आणायचं, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की प्लॅन करते आहे की बड्डे असा करू, तसा करू आणि सर्व काही तिच्यासाठी सरप्रायझिंग आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी तिच्यापासून लपवून किंवा मग ती घरी नसताना कराव्या लागतात. त्यामुळे 8 दिवसापासून ना माझं तेच सुरू आहे. आणि आता 2-4 दिवसातच तिचा बड्डे आहे, तर ते बड्डेच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच की म्हणजे एक्झॅक्ट काय आहे काय नाही, एवढी तयारी कशासाठी सुरू आहे. तर हे तुम्हाला लवकरच बड्डेच्या व्लॉगमध्ये समजेलच 2-4 दिवसांमध्ये. आणि बघा, सकाळी सकाळी वर्कआउट करून आले आणि घरी आल्यानंतर हेअर वॉश केलं, कारण काल हेअर मसाज केलं होतं, थोडंसं ऑइलिंग वगैरे केलं आणि हेड मसाज केलं. आठवड्यातून 1-2 वेळेस तर माझं हे चालतंच, हेड मसाज करा वगैरे. आणि हेड मसाज करताना मी जे ऑइल यूज करते ना तर ते मी घरी बनवते. माझं होममेड ऑइल आहे, ज्याचा मी डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्यासोबत की मी ऑइल कसं बनवते, काय बनवते वगैरे, सगळे इन्ग्रेडियंट सगळं काही डिटेलमध्ये याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि चला आता माझा इथे सकाळचा स्वयंपाक सुरू आहे. त्रिशाच्या टिफिनची तयारी तर सुरू आहे, सोबतच सर्वांसाठी ब्रेकफास्ट पण बनवते. एक साईडला भाकर पण आहे माझी सुरू, भाकर बनवते आहे. आणि आता भाकर भाजली की लगेचच इथे मी आपलं बटाट्याचा पराठा बनवत आहे. आणि खरं सांगू ना तर मला बटाट्याचा पराठा व्यवस्थित लाटता येत नाही, पण मग स्टार्टिंगचा जो बटाटा आहे म्हणजे पराठा होता जो फर्स्ट, तो मी लाटला, छान ट्राय केला, पण छोटासाच बनवला. आणि त्यानंतरचे जे पराठे होते ना ते डायरेक्टली गोल अशी चपाती लाटली, त्यावरती बटाट्याची भाजी थोपली आणि वरतून परत मग अर्धी चपाती जी आहे ती फोल्ड करून ठेवली. अशा पद्धतीने सर्व पराठे जे आहेत तर ते बनवले. त्रिशासाठी ब्रेकफास्ट टिफिनमध्ये पण तेच देत होते मी लंच बॉक्समध्ये. आणि त्यानंतर सर्वांसाठी ब्रेकफास्टमध्ये पण बनवले होते आज आलूचे पराठे. तर अशा पद्धतीचं सकाळचं काही आमचं ब्रेकफास्ट आणि त्रिशाचा टिफिन वगैरे होता. सकाळी सकाळी खूप जास्त धावपळ असते, तिचा टिफिन बनवायचा असतो, पिल्लूचं मध्येच रडणं असतं, त्याचं जेवण असतं, सर्वांचा ब्रेकफास्ट असतो आणि माझी पण भरपूरशी काही कामं असतात. म्हणजे सकाळी सकाळी खूप जास्त स्ट्रेस असतो, कारण एकतर सकाळी लवकर उठायचं, रात्री पण कधी कधी झोपायला लेट होतं. तसं तर मी ट्राय करते की सकाळी लवकर झोपू, पण असं काही होत नाही जसं ठरवू तसं. आणि त्यानंतर सर्वांसाठी स्वयंपाक पण बनवायचा असतो.
असं डोरला कुठे पहा ना.
आणि शक्यतो मी ट्राय करते की जेव्हा मी तिचा टिफिन बनवते ना तर तेव्हाच पटपट सगळ्या गोष्टी करून घेऊ, म्हणजे नंतर किचनजवळ उभा राहायलाच नको.
नाहीये का?
थोडीशी कसरत होते, स्पीडमध्ये सगळं करावं लागतं, पण ठीक आहे होतं. ब्रेकफास्टमध्ये तर सर्वांसाठी आलू पराठे बनवले, त्रिशाला पण आलू पराठा दिला. दुपारच्या वेळी ती स्कूलमधून आल्यानंतर आम्हाला थोडं शॉपिंगसाठी जायचं होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता त्रिशाचा बड्डे आहे आणि त्यासाठीच आम्ही आज बाहेर आलो शॉपिंगसाठी. आज सगळ्यात आधी जे आहे तर तिचा ड्रेस घेतला आणि हा जो दिसतोय तो ड्रेस नाही आहे ॲक्च्युलीमध्ये, म्हणजे चूज करत होते की हा घेऊ का तो घेऊ. म्हणजे खरंच तिचा ड्रेस चूज करण्यासाठी खूप जास्त वेळ गेला. आणि जेव्हा कधी बाहेर जात असतो ना, तर तेव्हा पिल्लूची वॉटर बॉटल घ्या, एक्स्ट्रा डायपर घ्या, त्याचे एक्स्ट्रा 1-2 ड्रेस घ्या, सगळं काही घेऊन जे आहे तर ते जावं लागतं बाहेर. त्यामुळे कधी कधी मी इग्नोरच करते की बाहेर जायला नको. आणि जरी गेले ना की आईंना बोलते की तुम्ही त्याला घेऊन बसा, बाकीची जी कामं आहेत तर ते मी करते. आणि आमचा आज भरपूर वेळ जो आहे तर तो शॉपिंगमध्ये गेला. त्यामुळे दुपारचं जे आमचं जेवण होतं तर ते आम्ही बाहेरच केलं. आमच्या म्हणजे मार्केटमध्ये एक शॉप आहे, तिथे सर्व काही जे हेल्दी खायला भेटतं, मॅगी सोडलं तर सगळं काही तिथे हेल्दीच भेटतं. पराठा, पोहे, उपमा, आलू पराठा, पालक पराठा, बीट पराठा, इवन मिक्स पिठाचा पराठा असतो तो पण तिथे मिळतो. तर आम्ही ते मिक्स पिठाचा पराठा जो असतो तर तो घेतला, त्यावरती एक्स्ट्रा चीज ॲड केलं, त्रिशाला आवडतं म्हणून. आणि दुपारचं जेवण बाहेरच केलं. आणि सकाळपासून डोक्यात एवढंच होतं की सगळी जे स्वयंपाक वगैरे आहे तर ते सगळं काही करून आपण आपलं शॉपिंगला निघून जाऊ. भांडेवाल्या काकू येतील, भांडे घासतील आणि निघून जातील. फरशीवाल्या काकू येतील, फरशी करतील आणि निघून जातील. आणि जाते वेळेस कपडे जे आहेत तर ते मशीनमध्ये टाकले होते, आल्यानंतर फक्त काढायचे होते. आणि आल्यानंतर घरात येऊन पाहते तर सगळा पसारा जिथल्या तिथे, भांडे पण घासायचे राहिलेले, कपडे मशीनमध्ये पडलेले, फरशी पण पुसायची राहिलेली. म्हणजे दोघी पण एक साथ सुट्ट्या घेतलेल्या होत्या. आणि ते अचानक त्यांचा थोडासा पर्सनल इश्यू होता, सो त्यांनी नंतर कॉलवर सांगितलं. पण आल्यानंतर खूप जास्त माझी धावपळ झाली. सर्व कामे जी आहेत तर ती मलाच करावी लागली. ठरवलं होतं की शॉपिंग करून आल्यानंतर मस्त असा आज आराम करूयात, कारण सध्या थोडीशी धावपळ सुरूच आहे, बड्डे शॉपिंग वगैरे. तर म्हटलं आराम करूयात, पण जसं ठरवतो तसं कधीच होत नाही. आणि इथे ना माझी सर्व कामे जी आहेत तर ती झाली होती. फरशी पुसली, भांडे घासलं आणि सगळं काही झालं. शॉपिंग पण झालेली होती. आणि एवढा जास्त काम झाल्यानंतर एक चहा तर बनतोच, त्यामुळे मस्त असा छान कडक आल्याचा चहा ठेवला. आणि चहा घेतल्यानंतर मला करायचा होता आराम. पण त्रिशाचं माझ्या मागे सुरूच होतं की मला अजून शॉपिंग करायची आहे, मला हेअर बेल्ट आणायचा आहे, मला शूज आणायचा आहे. म्हणजे जेवढी पण शॉपिंग करू ना तर तेवढी कमीच आहे असो. आणि आता त्रिशाचा लवकरच बर्थडे आहे, त्याचा पण व्लॉग तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे. आणि आजचा व्लॉग थोडासा छोटाच बनवला आहे आणि इथेच एंड करते. चला तर मग काय, आपण भेटू नेक्स्ट व्लॉग.